Chandrapur जिल्ह्यातील वरोरा क्षेत्रातील अपक्ष उमेदवार डॉक्टर चेतन खुटेमाटे यांनी क्षेत्रातील राजकीय घराणेशाहीवर जोरदार टीका केली आहे. वरोरा भद्रावती क्षेत्रात देवतळे आणि धानोरकर या राजकीय परिवार संधी मिळून देखील रोजगार निर्मिती आणि सिंचन प्रकल्प उभारण्यास असफल ठरल्याचा आरोप त्यांनी केला. डॉक्टर चेतन खुटेमाटे Warora Vidhansabha क्षेत्रातील काँग्रेसचे बंडखोर उमेदवार आहेत. या भागातील भाजप आणि काँग्रेसच्या दिग्गज उमेदवारांविरोधात ते पाय रोवून रिंगणात उभे आहेत. शेतमाल भाव, सोपे पीक कर्ज, सूतगिरणी उभारणी, सिंचन सोयी हा आपला अजेंडा असल्याचं डॉक्टर चेतन खुटेमाटे यांनी सांगितलं.
या भागात मी वरोरा भद्रावती मतदारसंघातलाच मूळ निवासी आहे. पिपरी गाव माझं हे जन्मगाव आहे आणि माझा बालपणचा बराच काळ गावातच गेलेला आहे. या भागातील बेरोजगारी असेल हा महत्त्वाचा इश्यू आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. मागच्या चार साडेतीन वर्षाच्या काळामध्ये त्यांचा सोयाबीनचा भाव अर्धा झालेला आहे, कापसाला कापसाचा भाव अर्धा झालेला आहे. त्या तुलनेमध्ये खतांचे, बियाण्यांचे आणि कीटकनाशकांच्या किमती डबल झालेल्या आहेत. तर या सर्व किमती ज्या कच्च्या मालाच्या किमती आहे, खते झालं, बियाणे झालं आणि कीटकनाशक झालं, त्यांच्यावरचं जी एस टी हटवण्याच्या संदर्भात आम्ही प्रामुख्याने काम करू. शेतमालाला जो राट भाव रास्त भाव मिळून नाही राहिला त्या बाबतीत आम्ही सभागृहात आवाज बुलंद करू आणि सभागृहाच्या पटलावर यश नाही मिळालं तर आम्ही लोकांच्या साथीने रस्त्यावर पण उतरू. या भागामध्ये इरिगेशनच्या मागच्या सत्तर वर्षात काही मोठ्या प्रमाणात काम झालेलं नाही आहे, तर इरिगेशनच्या संदर्भात सुविधा वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करू. शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज वाटप होईल आणि पर एकरी एक लाख रुपये त्यांना शेती शेती करण्यासाठी वेळेवर कर्ज मिळेल बिनव्याजी, याच्या याची आम्ही मागणी लावून धरू. अशा शेतकऱ्यांना जे मदत होईल, ज्या प्रकारे मदत करता येईल, एक तर कच्च्या मालाचा रेट कमी करून आणि नंतर उत्पादित मालाचा रेट कशा प्रमाणात वाढवण्यासाठी करू. बेरोजगारीच्या संदर्भात निप्पॉनची तीन हजार एकर जमीन मागच्या तीस वर्षापासून अशीच खाली पडलेली आहे, पण या नाकर्त्या राज्यकर्त्यांनी, चाहे देवतळे परिवार असो की धानोरकर परिवार असो, हे तिथे कोणताही उद्योगधंदा उभारण्यास अक्षम राहिलेला आहे. त्याच्यामुळे दहा हजार लोक बेरोजगारांचा रोजगार हिरावलेला गेलेला आहे. तसंच आनंदांच्या बाजूला ऐंशी एकर जामा जागा ही टेक्स्टाईल पार्कसाठी रिझर्व्ह होती, ती परत वन खात्याला हस्तांतरित झाली, पण तिथे एखादं टेक्स्टाईल सूतगिरणी, साधी सूतगिरणी पण हे उभे करू शकले नाही. तर आम्ही शेती आधारित उद्योगधंदे त्या भागात मोठ्या प्रमाणात उभारण्याचा प्रयत्न करू आणि प्रयत्न केल्यास हे सहज शक्य आहे असं म्हणू. तसंच हे तलाव, अनेक तलाव आहे त्या भागामध्ये, पण त्यांचं पुनर्जीवन झालेलं नाही. त्या तलावांचं पुनर्जीवन करून त्या माध्यमातून मत्स्य उद्योगास मत्स्य उद्योगास चालना देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.